नमस्कार मित्रांनो, आज आम्ही वरूड चक्रपान सेनगाव तालुका वरूड चक्रपान सेनगाव तालुका कोटकर सरांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आज त्यांनी आपल्या इंडिया अग्रोचं भूअस्त्र नावाचं खत आणि अं, मायवीर आणि ग्रो मॅजिक याची फवारणी याने केलेली आहे. तर याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचा रिझल्ट हळदीला दिसून राहिला आहे. तर आज सरांनी सांगितलं की शेतामध्ये या आणि आमची थोडी पाहणी करून घ्या. तर आज मी पाहिलं, आज यांनाच रिझल्ट चांगल्या पद्धतीने भेटलेला आहे. आज आपल्या समोर कोटकर सर आहेत, यांना मला एक प्रश्न विचारायचे की बा हे तुम्ही सुरुवात कशा पद्धतीने केली आणि कोटकर सरांना मी विचारणार आहे की सर, तुम्ही आज हे जे आज आपल्या हळदीचा रिझल्ट चांगल्या प्रकारे दिसून राहिला आहे आणि शेतकऱ्याला तुम्ही काय सांगणार आणि कशा पद्धतीने तुम्ही हे याची यूज केले इंडिया अग्रोचे, हे शेतकऱ्यांना सांगायचं तुम्हाला.
सर, तुमच्याजवळून जे आपण जे भुवास्त्र जे खत आणलेलं आहे ते आपण सुरुवातीला वापरलं.
भू हा भूअस्त्र वापरलं.
तिच्यानंतर तुम्ही दिलेला ते प्रोडक्ट ते गुरु मॅजिक.
हा म- म- आपले गुरु मॅजिक.
हा, ग्रो मॅजिक.
हा आणि महावीर.
आणि तिच्यानंतर महावीर महावीरची फवारणी केलेली आहे.
हा, महावीरची फवारणी.
बस.
तर याच्यातून तुम्हाला रिझल्ट चांगल्या पद्धतीने भेटला.
हा, चांगला आला रिझल्ट.
मग शेतकऱ्याला तुम्हाला काय सांगायचं हे दोन मिनिटं तुम्ही
काही सांगायचं म्हणजे की शेतकऱ्यांना पण हे वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
हा.
बघा मित्रांनो, कोटकर सरांनी अं, प्रामाणिकपणाने सांगितलेलं आहे की रिझल्ट त्याने स्वतः घेतला. आणि.